विनंती अर्ज. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी साहेब. विषय: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बंद झालेला लाभ पुन्हा चालू करण्याबाबत. अर्जदाराचे नाव, अर्जदाराचा आधार क्रमांक, अर्जदाराचा अर्ज क्रमांक, अर्जदाराचा पत्ता. महोदय, मी वरील अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभार्थी असून माझा लाभ पासून बंद झाला आहे. मी सत्य प्रतिशेवर कळवतो की मी माझी eKYC प्रक्रिया पूर्ण केली असून माझ्या कुटुंबामध्ये कोणीही व्यक्ती सरकारी नोकरी नाही. माझ्या घरामध्ये चार चाकी वाहन नाही. तसेच
Page number, page number, page number.
माझ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा कमी असून मी या योजनेत पात्र आहे. माझ्या आधार कार्डची पूर्ण चौकशी करून माझे लाभ पुन्हा चालू करण्यात यावेत याकरिता अर्ज सादर करत आहोत. ठिकाण, तारीख, मी अर्जदाराची सही. आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी आधार कार्ड, लाभार्थीच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड, लाभार्थी TC Xerox, लाभार्थी रेशन कार्ड.
सर्व डॉक्युमेंट माहिती भरावी.
सर्व डॉक्युमेंट माहिती
सोबत जोडावी.
सोबत
वारंवार.
जोडावी.
माहिती आवडल्यास
माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, जास्तीत जास्त शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.